नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. आजच्या आपल्या बातमीपत्रात आपण माहिती घेणार आहोत महाराष्ट्रातील अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या परदेशातील शिक्षणाच्या संधीबद्दल. ही शिष्यवृत्ती मिळण्याकरता विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी अल्पसंख्याक घटकातील असावा. अल्पसंख्याक असलेबाबत धर्माचा पुरावा त्याच्याकडे असणे आवश्यक आहे. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी 35 वर्षे व पीएचडीसाठी 40 वर्षे ही कमाल वयोमर्यादा असेल. विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न रुपये 8 लाखापेक्षा जास्त नसावे. विवाहित महिला उमेदवारांनी पतीच्या उत्पन्नाचा दाखला देणे आवश्यक आहे. विधवा व घटस्फोटित महिला वडिलांकडे वास्तव्य करत असल्यास वडिलांचा उत्पन्नाचा दाखला देणे आवश्यक आहे. अटी व शर्ती या सविस्तर जाहिरातीप्रमाणे व शासन निर्णयानुसार लागू राहतील. परिपूर्ण अर्ज व कागदपत्रे सादर करण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. वेबसाईटवरून अर्ज डाउनलोड करून तो परिपूर्ण व आवश्यक त्या कागदपत्रांसह दिनांक 25 फेब्रुवारी 2025पर्यंत सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत ऑनलाईन भरून त्याची प्रिंट समक्ष किंवा पोस्टाने समाज कल्याण आयुक्तालय, 3, चर्च रोड, पुणे येथे सादर करावा. या योजनेनुसार विद्यार्थ्याची शैक्षणिक फी, प्रवासाचे मूळ तिकीट, मूळ बोर्डिंग पास, परतीच्या प्रवासाचे तिकीट इत्यादी तपासून विद्यार्थ्याच्या बँक खात्यावर भारतीय रुपयांमध्ये प्रतिपूर्ती केली जाईल. विद्यार्थ्यास खालील बाबींवर होणाऱ्या खर्चाचा भार हलका व्हावा म्हणून दरवर्षी US देशांसाठी 1,500 US dollar आणि UKसाठी 1100 GBP इतका निर्वाह भत्ता आकस्मिक खर्च म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे, असे समाज कल्याण आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे, श्री ओमप्रकाश बकोरिया यांनी यावेळी कळवले. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त अल्पसंख्याक विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन स्वतःच्या व देशाच्या प्रगतीला हातभार लावावा, हीच सदिच्छा. धन्यवाद.